मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज <clears throat> नवीन विषय म्हणजे ज्या विषयाची आपण चर्चा करणार आहे तो इंदापूर तालुक्यातल्या नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आणि या कारखान्याला हर्षवर्धन पाटील यांचा पॅनल आहे, परंतु दुसरा पॅनल शेतकरी संघटन शेतकरी संघर्ष समितीचा पडतोय का जे तालुक्यातले सभासद आहेत. म्हणजे मी मागल्या दोन दिवसात दोन व्हिडिओ बनवले होते, तर त्यावरती मला अनेक सभासदांनी फोन करून सांगितलं की दत्ता मामा भरणे हे आमदारकीला उभं राहिल्यानंतर त्यांना आमची मतं चालतात आमदारकीला, परंतु आम्ही आमच्या ऊसाची विल्हेवाट लावायला कमी पडतोय. तर त्या हे जे इंदापूर तालुक्यातले दोन सहकारी साखर कारखाने आहेत, नीरा भीमा सहकारी आणि कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी, या कारखान्याला पॅनल उभा करून का निवडणुका लढवत नाहीत असं त्यांना विचारा, असं अनेक जणांनी मला फोन करून सांगितलं. तर त्यामुळं हा आज व्हिडिओ बनवतोय. आज मी घाईगडबडीत मुंबईला आलो होतो, मंत्रालयामध्ये काम होतं, तर मुंबईच्या मालाडमध्ये हा समुद्राच्या कडेला इकडे आलो होतो एका कामानिमित्ताने, तर तिथं हा व्हिडिओ बनवतोय अर्जंट असा. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. इंदापूर तालुक्यामध्ये दोन सहकारी साखर कारखाने, एक इंदापूर तालुका सहकारी म्हणजे त्याचं नाव बदलून नामकरण झालंय शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखाना. या नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील हे दोन्ही कारखाने हे हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहेत. हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुक्यामध्ये वीस वर्ष विधानसभा जिंकलेले आहे, तसंच मंत्री म्हणून जवळपास अठरा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. तसंच या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जो ऊस आहे तो भरमसाठ ऊस आहे, म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये पाच ते सहा साखर कारखाने चालतील एवढा मोठा ऊस आहे, परंतु तालुक्याच्या बाहेरचे कारखाने येतात आणि इथून ऊस घेऊन जातात, परंतु तालुक्यातले जे सहकारी साखर कारखाने दोन्ही पण हे पूर्ण क्षमतेने चालत नाहीत. तसंच ऊस गेला तर वेळेवरती बिलं मिळत नाहीत, त्याच्यामुळं लोक ऊस द्यायला देखील धजवत नाहीत. असं असताना नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. तीन तारखेला त्याची मूळ यादी म्हणजे मतदारसंघाची यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यात नऊ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतदार हे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला आहेत आणि त्याचे जो फॉर्म भरायची तारीख म्हणजे उमेदवारी अर्ज दा-, दाखल करण्याची नामनिर्देशन आपण ज्याला म्हणतो त्याची तारीख उद्या शेवट आहे चोवीस तारीख, म्हणजे चालू झालेलं एक पाच सहा दिवस झालं, काय थोड्याच लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे एकंदरीत सत्ताधारी जो गट आहे हर्षवर्धन पाटील यांच्या गटाने एकंदरीत फॉर्म भरण्याची लगबग सुरू केलेली आहे. परंतु या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जो काही विरोधी मतदार आहे हर्षवर्धन पाटील यांनाच मानणारा जवळपास सगळा मतदारसंघ हो-, मत मतदार होता, परंतु या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेलं <clears throat> ऊसाचं गाळप व्यवस्थितरित्या होत नाही, तसंच बिलं वेळेवरती मिळत नाहीत आणि कमी बिलं मिळतात, अशा कारणाने तसंच आमची पिळवणूक होते असं अनेक मतदार मतदारांचं म्हणणं आहे. मी <clears throat> परवा निवडणुकीबाबत व्हिडिओ बनवला होता की निवडणूक जाहीर झालेली आहे आणि दोन पक्ष दोन पॅनल होत आहेत की नाही याच्यावरती बनवला होता. त्याचबरोबर आज एक व्हिडिओ बनवला म्हणजे काल एक व्हिडिओ बनवला होता, तर तो होता की मतदार म्हणतायत की उमे-, विरोधी पक्षाने देखील पॅनल केला पाहिजे असं. तर त्याच्यावरून मला जवळपास अडीचशे तीनशे लोकांचे म्हणजे जे मतदार आहेत मतदारसंघामध्ये अडीचशे तीनशे लोकांचे मतदारांचे मला फोन आले आणि सांगितलं की इंदापूर तालुक्याचं राजकारण हे हर्षवर्धन पाटील एकटे करत नाहीत, तर इंदापूर तालुक्याचा आमदार म्हणून आम्ही दत्तात्रय भरणे यांना निवडून दिलेलं आहे. गेले पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा पासून आम्ही दत्तात्रय भरणे यांना मतदान दिलेलं आहे. तसंच काही लोकांचं मत आलं की आम्ही प्रवीण माने यांना देखील मतदान दिलेलं आहे, परंतु ह्या लोकांची देखील जबाबदारी आहे की इंदापूर तालुक्यामध्ये जे दोन साखर कारखाने आहेत, एक नीरा भीमा आणि दुसरा शंकरराव बाजीराव पाटील कारखाना, तर या दोन्ही कारखान्याला कारखान्याला तुम्ही पॅनल का उभं करत नाहीत? दत्तामामा भरणे यांच्यावरती सरळ सरळ मतदारांचा आरोप आहे की तुम्हाला विधानसभेसाठी आमची मतं चालतात, तुम्ही निवडून येण्यासाठी आमच्याकडे येता, चार चार चकरा मारता, मग आमचा ऊस वेळेवरती जात नाही, आम्हाला अडचणी निर्माण होतात, मनमानी पद्धतीचा कारभार चालतो, आम्हाला तिथं कसलंही शेतकरी असून आम्ही मतदार असून आम्हाला कसलंही त्या कारखान्यावरती हे दिलं जात नाही, म्हणजे एकंदरीत हेळसांड होती आमची. मग तुम्ही काय करता? तुम्ही का या कारखान्यांना पॅनल उभं करत नाही आणि निवडणुका लढवत नाहीत? फक्त आमदारकी लढवणं हेच तुमची जबाबदारी आहे का? असं अनेक अनेक जणांनी अनेक मतदारांनी विचारणा केलेली आहे. परंतु एवढ्यावरतीच लोक राहिली नाहीत. जर मतदारा मतदारांचं देखील असं मत आहे की जर आम्हाला दत्तामामा भरणे यांनी पॅनल केला आम्ही त्यांना मतं देऊ, परंतु दत्ता मामा भरणे किंवा प्रवीण माने यांनी जर आम्हाला या कारखान्याच्या ह्याच्यात मदत नाही केली किंवा आमचा जर प्रश्न नाही सोडवला तर पुढच्या वेळेस आम्ही त्यांना मतदान देणारच नाही, असं अनेकांचं मत आलं.
तर अशा परिस्थितीमध्ये दत्ता भरणे हे पॅनल करणार आहेत का, किंवा पॅनलचं नेतृत्व तरी करतील का, किंवा त्यांचे जे काय कार्यकर्ते आहेत या भागामध्ये, आता या भागामध्ये प्रामुख्याने सुरवड, बारव, बावडा, नरसिंगपूर, काटी असा जो पट्टा येतो इंदापूर तालुक्याचा या बाजूचा, या मतदारसंघामध्ये त्याच बाजूचा मतदार सगळा कारखान्याला मतदार आहे. परंतु अनेकांचं असं मत येतं की तुम्ही फक्त विधानसभेपुरता आमच्याकडे येता आणि ह्या छोट्या म्हणजे निवडणूक कारखान्याच्या निवडणुकीला काय येत नाही, त्याचा पॅनल का करत नाही, असं अनेकांनी प्रश्न विचारलेले आहेत. एकट्या दत्तामामा भरणेंनाच नाही तर प्रवीण मानेंना देखील विचारा असं लोकांनी सांगितलेलं आहे. परंतु आता शेवटी ज्याचं त्याचं राजकारण असतं, ज्या त्या पद्धतीचं राजकारण असतं. जसं उत्तर प्रदेशमध्ये मायावती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवत नाहीत, फक्त विधानसभा लोकसभा निवडणुका लढवतात आणि त्यामुळेच त्यांच्या पक्षाची त्या ठिकाणी अधोगती झालेली आपण पाहायला मिळालं. म्हणजे ग्राउंड लेवलला कार्यकर्ताच तयार नाही तर मग तुम्हाला फक्त विधानसभा लोकसभेला कोण मतदान देणार आहे? त्यामुळं <clears throat> मायावतीच्या पक्षाची पंधरा वर्ष झालं पडझड सुरू आहे. तसंच तर वातावरण दत्तात्रय भरणे यांच्या यांच्या बाबतीत तर होणार नाही ना, अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण होऊ शकते. कारण की <clears throat> Indapur सहकारी साखर कारखान्याच्या आवारात जेवढा हद्दीमध्ये ऊस आहे, हा ऊस घालवण्यासाठी लोकांना जीवाचा आटापिटा करावा लागला. ऊस जायना म्हणून त्या बाहेरचे जे कारखाने आलेले आहेत त्यांच्या त्या अधिकाऱ्यांच्या हातापाया पडण्याची वेळ शेतकऱ्यावरती आली. तसंच निराभीमाच्या देखील कार्यक्षेत्रामध्ये झालेलं आहे. आपला ऊस घालवण्यासाठी निराभीमा कारखान्याला तोडणी, मजुरांची संख्या कमी, वाहतुकीची समस्या, याच्यामुळे लोकांचा ऊस गेला नाही आणि लोकांना दुसऱ्या कारखान्याच्या अधिकाऱ्यांच्या हातापाया पडून ऊस आपला घालवावा लागला. काही जणांचा तर राहिलाच असेल. त्यामुळं <clears throat> कारखान्याचा जो मतदार आहे हा सपशेल नाराज आहे आणि यामुळं लोकांची भावना अशी आहे की दत्तात्रय भरणे किंवा प्रवीण माने यांनी पुढाकार घेऊन पॅनल उभा करावा आणि या भागातल्या मतदारांना न्याय द्यावा, असं एकंदरीत सगळ्यांचं मत आहे. परंतु येणाऱ्या काळात आता उद्याच आपल्याला कळेल की किती लोक फॉर्म भरतात आणि काय होतंय ते. तर बघूया, जर भरणेंनी भरणे मामांनी हा व्हिडिओ पाहून जर पॅनल केला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही केला तर उद्या विधानसभेला त्यांचीच अडचण भविष्यात होईल हे मात्र नक्कीच आहे. आज एवढंच. कॅमेरामन सविता सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.